हॅलो स्टुडंट्स, swadhyay mitr या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण number work हा धडा शिकणार आहोत आणि याच्यामध्ये the golden feather he G story आहे, सोनेरी पीस, ते हे सोनेरी पिसाची इतकी गंमतशीर आणि इतकी छान गोष्ट आहे ना इंग्लिशमध्ये, पण मी याचा सगळा अर्थ तुम्हाला इथे सांगणार आहे आणि शिवाय या स्टोरीचे हार्डवर्डसुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहे. One day the queen was taking a walk. एके दिवशी ती राणी रस्त्यानं चालली होती. इन हर गार्डन, तिच्या बागेमध्ये. When she found a big beautiful golden feather, तेव्हा तिला काय भेटलं? एक मोठं, एक सुंदर असं सोनेरी piece. Then she met a little man. त्यानंतर ती एका छोट्याशा माणसाला भेटली. He said, तो म्हणाला, if you give me that feather, जर तू मला हे पीस दिलंस, I will give you 3 big diamonds. मी तुला किती देणार? 3 मोठे हिरे देणार. Sorry, said the queen. माफ कर, असं राणी म्हणाली. Then she met an old woman. ती एका म्हाताऱ्या आजीला भेटली, बाईला भेटली. The old woman said, ती म्हातारी बाई म्हणाली, if you give me that feather, जर तू मला ते पंख दिलंस, I will give you a necklace. मी तुला एक असा नेकलेस देईल ऑफ 21 पर्ल्स, ज्याला 21 मोती असतील. Sorry, said the queen. राणी म्हणाली, माफ कर. तिनं नाही म्हटलं. Then she met the king. मग ती राजाला भेटली. The king said, राजा म्हणाला, if you give me that feather, जर तू मला हे पीस दिलंस, I will give you 99 gold coins. मी तुला 99 सोन्याच्या मुद्रा देईल. Sorry, said the queen. राणी म्हणाली, मला माफ कर. Then she met the little prince. आणि मग ती छोट्या राजकुमाराला भेटली. He said, तो म्हणाला, ओ मामा, अगं आई, what a bright beautiful feather, किती छान, किती सुंदर हे पीस आहे. Take it my dear. आणि राणीनं लगेच तिच्या मुलाला ते पीस दिलं. सेड the queen, असं राणी म्हणाली, keep it safe, आणि हे जपून ठेव, असं राणीने त्या मुलाला सांगितलं. छान आहे की नाही गोष्ट? आता या गोष्टीमध्ये पुन्हा एकांतातील डब्ल्यूने सुरू होणारे शब्द लिहायचे आहेत बरं का. तर आपण आता काय करूयात, हार्ड वर्ड्स फटाफट लिहू, म्हणजे तुम्हाला वाचायला पण सोपं जाईल आणि अभ्यास करायला पण सोपं जाईल. क्वीन म्हणजे राणी, गार्डन बाग, फाउंड म्हणजे सापडले, फेदर म्हणजे पिसाटी किंवा पीस, ब्युटिफुल सुंदर, लिटल लहान, डायमंड्स म्हणजे हिरे, सॉरी माफ करा, वुमन बाई किंवा स्त्री, नेकलेस माळ, पर्ल्स मोती, किंग राजा, गोल्ड कॉईन सोन्याची नाणी, प्रिन्स राजकुमार, ब्राईट तेजस्वी, टेक घे, सेफ सुरक्षित, मेट भेटली किंवा भेटला, सेड म्हणजे म्हणाले किंवा म्हणाला, गिव्ह म्हणजे दे, तर अशा प्रकारे आपला इथे पूर्ण धडा सांगून झालाय, शिकवून झालाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.